Welcome back to my channel. तर आता आम्ही मायालेकी चाललो आहे. झाडं आलेत नर्सरीत, जिथून मी नेहमी फुलाची झाडं आणते तिथं. तर मी आठ दिवस झालं विचारत होते त्यांना कधी फुलाची झाडं आणणार आहे, कधी आणणार आहे म्हणून.
चावी चावी.
हां, चावी आतच असेल की, मी नाही आणली बाहेर. तर ते बोलले आणलेत पण थोडीच आणलेत. तर म्हटलं चला जी काय मिळतील ती आणूया. जरा कुंड्या आहेत शिल्लक भरपूर माझ्याकडं, माती वगैरे सगळी भरून ठेवली, परंतु झाडा वाचून राहिलेत. तर म्हटलं अजून काही शोचं किंवा फुल झाडं शक्यतो माझं आणायचं जास्त भर असतो, कारण देवाला फुलं होतेत, फुलासाठी कुठं जावं लागत नाही. तर आता चाललोय, दहा मिनिटात या बोलले होते. आणि हे बघा काय भारी दिसतंय. आज आभाळ आले त्यामुळं म्हणजे थोडंसं ऊन येतंय, कधी ऊन येत नाहीये. आणि ह्या मॅडम घरी राहिले, त्यांची दाढ दुखतीये म्हणून दवाखान्यात घेऊन जावं लागेल. आणि टँगल हार्ट बघा कसलं भारी आले. तिथल्या टँगल हार्टला पाणी घालायचं बरं का, मला आल्यावर लक्षात कर. हां, हँगिंगला. तर चला नर्सरीतला एक फेरफटका, तुम्हाला पण माझ्यासोबत जरा पॉझिटिव्ह एनर्जी मिळेल. तुम्हाला कशातून पॉझिटिव्ह ऊर्जा मिळते हे मला कमेंट करून सांगा. कोणाला झाडातून आवडते, कोणाला छान छान रेसिपी बनवण्यातून ऊर्जा मिळते, कोणाला वाचनातून मिळते, कोणाला रांगोळी, प्रत्येकाची आवड वेगळी असू शकते. तुम्हाला कुठल्या गोष्टी केल्यानंतर पॉझिटिव्ह वाटतं हे कमेंटमध्ये मधून मला नक्की सांगा आजच्या व्लॉगच्या खाली.
हा.
रिंग नाही की वाजली
हो, नाही वाजली.
ही फोन केलेला तसं राहत नाही का बंद.
हा.
मी केलता ना, आलाय का नर्सरीत फोन मागाशी केला तर ते म्हणलं त्या स्टेटसला होती ग फुलाचं फोटो होतं स्टेटस.
हो काय?
हा, मग फोन केलता, ती म्हणला मी नाही तासभर बाहेर चाललो. मग आता तरी असतोच प्रत्येकाजवळ.
आलेत ना झाड.
काय काय भरपूर आहे.
जास्त आलेत झाड.
हम्म, छान आहे ना.
कुठलं? हो, घ्यायचं काय हे पण?
हम्म,
शेडिंग आहे ना त्याला कडाला.
हा शेडिंग आहे, शेडिंग आहे. हम्म, एकच फांदी आहे अगं पण त्याला.
येईल ना हळूहळू. किती छान आहे हे. काय काय उमललं नाही त्या.
एक तरी आवडलंय. हे असं घ्यायचंय का ग आपल्याला गुलाब?
आहे ना आपल्यात की तसं किट बसलं वासवाला नाही का?
तसलं आहे. हा हा हा. आई जास्त छोटे घेऊ नको, टिकत नाहीत.
तेच की फांद्याने जर कसल्यास त्याला असं चांगलं फुटलेलं असलं तर चांगलं वाटतंय ना.
कशीच आहे? कुठला कलर आहे?
आता कसं कळायचं, कलरच नाही त्याला, फुलंच नाही त्याला.
पांढरं राहिलं नाही ना आपल्या ते पण
ही एक ही ताई काय बघ असं, ती बी तशी बोमतीच आहे बघ.
नीट नाहीये.
नाही एकच हे एका ह्याच्यावर कसं घे चांगलं फुटलेलं नाही असं.
जे आहेत कलर ते आपल्याकडे आहेत. हे छान वाटत होतं अगं.
स्ट्रॉबेरी आहे बघ,
स्ट्रॉबेरी आहे. आपल्या इथे येते का स्ट्रॉबेरी? हा ते चांगलं फुटलंय.
जड आहे.
इकडं पण लय झाड आहे ती. आई हे घे की एक आपल्याला.
हम्म कुंदा का?
हा छान वाटतंय.
हम्म हा येते.
वास तर किती छान येतो ह्याचा.
त्या खाली चिकटले का काय
हा घे की.
त्यांना सांगावं लागेल काढून द्यायला.
हे आहे लाजाळू. हे कसं लाजतंय.
आणि ही आई ही कवा उघडतं ग?
हा
कवा उघडतं?
थोड्या वेळाने.
म्हणजे पाच दहा मिनिटात.
हा मिटली का पानं?
हा, कसं म्हणते ती?
वरती लाव की हात. बिया आहेत बघ त्याच्या खालच्या बिया घेतल्या तोडून वाळलेल्या ह्या.
हा का?
हम्म घे की तोडून भरपूर घे.
कसं तोडायचं ह्याला?
आहे त्या.
जास्त घेऊ का? हा
ह्याचं रोप आहे का? नाही, कुंद्याचं रोप नाही म्हणतात अगं.
हा. तर लावया लाजोळ्याचं झाड, मला लय आवडतं. हात लावलं ते लगेच झोपतंय. केसरी मोठी आहे की बशी एवढी?
हा
पिंक आहे नाही पण ती नाहीये मग.
पिंक आहे ती. ही चॉकलेटी दिसते.
लाल गुच्छ.
ही का
हा,
पूर्ण केसरी आहे कशी?
ती केसरी प्लेन मध्ये.
केसरी आहे का नाही तीच आठवण नाही.
नाहीये केसरी. लाल, गुलाबी, पिवळा आणि पांढरा.
एकदम मोठं येते का गुच्छाचं कसं येते?
कुठलं गुच्छ होते
आणि कितीला आहे? आणि ही गुच्छ आहे कसं?
गुच्छ.
केसरीचीच कळी ओळखायला.
केसरी आहे, पिवळी बी आहे.
पिवळी आहे माझ्याकडं.
साधी लाल बी आहे, गुलाबी बी आहे.
गुलाबी आहे, केसरी होती पण जळली, मावा पडला त्याच्यावर. त्यामुळे गुलाब लय कमी आणले आम्ही.
हा, सारखी मोगरा जास्वंद मोगरा तर बघाय ना.
कसलं काश्मीरी ना?
हम्म
बारकी मिनिचर एकदा.
आलो घेऊन माया लिकी जाऊन कारभार करून झाड. बघा हा एक गुलाब आणला. जेवढी पण आणले छान मिळाले, दाखवते बॅक कॅमेरा. गुलाब उघड. एकच फांदी आहे बघा ह्या गुलाबाला. काय महाग झालेत रोपं सुद्धा. एकदा पुण्याला ना टेम्पो घेऊन जाऊनच रोप आणणार आहे. हे बघा किती सुंदर टेम्पो भरूनच आणणार. हा काश्मीरी गुलाब. आणि हे एक आणलंय, त्याचं नाव आता आठवत नाही, नंतर सांगेन. ही एक केसरी पहिली जळाली जास्वंद म्हणून ही आणली. माझ्याकडे अशी गुच्छाची लाल नव्हती म्हणून ती आणली. आणि परवा दिवशी हा गुलाब आणलाय. एकदम मस्त कलर आहे ह्याचा.